पारदर्शक कारभार करून शहरातील विकास कामांना प्राधान्य देणार असून आमदार विनय कोरे यांच्या संकल्पनेतून शहरातील तरुण, महिला यांच्यासाठी विविध योजना राबवणार असल्याचं प्रतिपादन मलकापूरच्या नूतन नगराध्यक्षा रश्मी कोठावळे यांनी केलंय. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर नगर परिषदेच्या निवडणुकीत विजयी झालेल्या नूतन नगराध्यक्षा रश्मी कोठावळे यांनी कार्यालयीन पदभार स्वीकारला, त्यावेळी त्या बोलत होत्या. मलकापूर नगरपरिषदेच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार रश्मी कोठावळे या नगराध्यक्षपदासाठी निवडून आल्या आहेत. गुरुवारी सकाळी अकरा वाजता आपल्या निवासस्थानातून पारंपरिक वाद्याच्या निनादात सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांनी नगरपरिषदेमध्ये पदभार स्वीकारला. नगराध्यक्षा रश्मी कोठावळे यांच्या कार्यालयाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं. या प्रसंगी पालिका प्रशासनाच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी नूतन नगरसेवक दिलीप पाटील, अमोल केसरकर, रमेश चांदणे, महेश कोठावळे, खंडेराव पळसे, माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील, शामराव कारंडे, रवींद्र पाथरे, प्रकाश पाटील, नगरसेविका सुरेखा कांबळे, साक्षी गांगन, प्राध्यापिका गिरिजा कोकरे देसाई यांच्यासह नागरिक आणि महिला उपस्थित होत्या.